नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे एल आय सी कॉलनी रुद्रेश्वराचा जो चौक आहे, रुद्रेश्वर चौक, अ, रुद्रेश्वर मंदिरापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे वन बी एच के मोठा फ्लॅट विक्रीस आलेला आहे, ज्याची साईज साडेसातशे स्क्वेअर फूट आहे, जे की टू बी एच केची साईज असते. अगदी त्या साईजमध्ये, अ, मोठ्या साईजमध्ये हा one B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. अ, रेट त्याची जी आहे ते मालक सत्तावीस लाख रुपये सांगत आहेत. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल. अ, पहिल्याच मजल्यावरती हा फ्लॅट आहे. ज्यांना पाहायचा असेल त्यांनी, अ, लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare.
थांब, व्हिडिओ Call.
आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे one B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. One B H K flat आहे एल आय सी कॉलनीमध्ये रुद्रेश्वर मंदिरापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हा one B H K flat आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. मोठा फ्लॅट आहे, two B H K size, two B H केच्या size एवढा फ्लॅट आहे जवळपास. आणि रेट जे आहे ते सत्तावीस लाख रुपये मालक सांगत आहेत. फायनल किंमत आहे. फ्लॅट पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस असते, दोन टक्के आपलं ब्रोकरेज असतं. ज्यांना कुणाला, अ, फ्लॅट पाहायचा असेल त्यांना, अ, ऑ-, ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मोठा प्रशस्त असा हॉल आहे, एक, अ, बेडरूम आहे, एक किचन आहे. दोन्ही साईडला गॅलरी आहेत. एक तर किचनलाही युटिलिटी स्पेस आहे, गॅलरी आहे आणि बेडरूमला पण गॅलरी आहे. या ठिक-, या साईडला बघू शकता तुम्ही समोरच्या बाजूला. मित्रांनो, खूप सुंदर one B H K fully ventilation आहे, पहिल्याच मजला आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. अ, ऑफिसला आल्यानंतर तुम्हाला, अ, ऑफिसमध्ये स्टाफ हा प्लॉट हे फ्लॅट दाखवतील. धन्यवाद.